आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. याच गाण्यात शिक्षणाच्या सहा पायऱ्या सांगितलेल्या आहेत, त्या बघा. मुलांना शिकण्या आव्हान देऊ, स्वतः शिकण्या प्रेरित करू. मुलांना शिकण्या आव्हान देऊ, स्वतः शिकण्या प्रेरित करू. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. तंत्रज्ञानाचा वापर करूया, शिकण्याची गती वाढवूया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. पुढचे चार आयाम शिक्षणाचे. जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. जागतिक दर्जा स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. शंभर टक्के मुलांच्या क्षमतांचा विकास करू, शंभर टक्के क्षमतांचा मुलांचा विकास करू. पिसा रेडी मुले घडवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. नंतर विकासाचे चार टप्पे जे सरांनी या ठिकाणी आत्ताच सांगितलेले. स्व नंतर समाज पातळी, सुविधा नंतर प्रशासन. स्व नंतर समाज पातळी, सुविधा नंतर प्रशासन. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. पिसा गतीकडे वाटचाल करूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आणि आता एकविसाव्या शतकातील सहा आव्हाने जे आपल्याला मुलांकडून पूर्ण करून घ्यायचे. आव्हानांच्या यशाचे सेल्फीने स्वागत करू, आव्हानांच्या यशाचे सेल्फीने स्वागत करू. Critical thinking, collaboration, creative thinking, communication. Critical thinking, collaboration, creative thinking, communication, compassion, confidence वाढवूया, भविष्यवेधी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया.
शिक्षण शिक्षण देऊया. अरे एक वाक्य जाताना, अरे थककर ना बैठ, उड़ाना भी बाकी है. थककर ना बैठ, उड़ाना भी बाकी है. प्रशिक्षण खत्म हुआ तो क्या होता हुआ, काम अभी बाकी है. म्हणून आपण श्रम निंपाट, श्रम निंपाट, परिणाम आणि आनंद जिओ और झिरो दो. चलो.